गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात भारतीय जनता पार्टी कार्यालय येथे शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांच्या नेतृत्वाखाली अल्पसंख्याक आघाडीची शहर कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी अल्पसंख्याक आघाडी शहराध्यक्ष अलीहुसेन खान यांची निवड करण्यात आली. यावेळी सरचिटणीस उत्तम चव्हाण, राजेश रजपुते, नगरसेवक मनोज साळुंखे व भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने देशात सर्व क्षेत्रात प्रचंड गतीने केलेल्या विकासामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचं नाव उंचवलं आहे. राज्यातही त्याचप्रमाणे गतिशील सरकार सर्वसामान्यांसाठी काम करत आहे. अल्पसंख्याक समुदाय कल्याणासाठी विविध योजना सुरू केल्या. मौलाना आझाद अर्थसहाय्य योजनेमध्ये वाढ करून सर्वांना त्याचा लाभ घेता यावा ह्यासाठी प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर शैक्षणिक स्कॉलरशिप, प्री मेट्रिक छात्रवृत्ती योजना सुरू केल्या. त्याचबरोबर महिलांसाठी जाचक ठरणारे तीन तलाक कायदा रद्द करून अल्पसंख्याक महिलांना बंधनमुक्त केलं असं सांगून येणाऱ्या काळात अल्पसंख्याक आघाडीने भारतीय जनता पार्टीचे काम समाजातील प्रत्येक घटकात वाढवून त्यांच्या समस्या सोडवून आपण पक्ष विस्ताराचं काम करावं असं पैलवान अमृतमामा भोसले यांनी सांगितलं. यावेळी मनोज साळुंखे यांनीही मार्गदर्शन केलं. यावेळी सरचिटणीसपदी जिलानी सुलेमान टाकवडे, उपाध्यक्षपदी जबीर अली जमालुद्दीन शेख, नदीम सत्तार शेख, शाहरुख मारूफ खान, राजू नूर मोहम्मद मोमीन, अमन दस्तगीर शिरगावे, सुफियान मोहीन खान खजिनदारपदी निवड केली. या कार्यक्रमाला आकाश मुल्ला, ॲडव्होकेट भरत जोशी, अनिस मालदार, अशोक पुरोहित, महिला अध्यक्ष सौ अश्विनी कुबडगे, शम्मा कोतवाल, रेश्मा शेख, अश्विनी पारसे, संजय गेजगे, दीपक कडोलकर, दीपक पाटील, प्रवीण बनसोडे, प्रकाश खरगे, गुलाम मोहम्मद अब्दुल रशीद शाह, मोहम्मद जैन मुनीद अहमद मुल्ला, गैबी साब अब्दुल मंडनगुर, रसूल बालेचंदे, तन्वीर मोहम्मद गवंडी, अशफाक सुतार, दिलावर बाबू लाटकर, अमीर इस्त्राक मोमीन, मिहीर अजित मुजावर, सरदार गणी खलीफ, लियाकत आदम फिरजादे, सलमान हुसेन मुगळे, युनुस बाबू साहब शेख, शब्बीर नदाफ, सोहेल हमीद मोमीन, युसुफ दस्तगीर मोमीन, आसिफ इब्राहिम मुजावर, शकील मौला जमादार आदी उपस्थित होते.